सकाळी उशिरा उठणे, bad eating, junk food, over scrolling, over thinking, useless scrolling, over screen timing अशा कितीतरी BadHabits आपण आपल्या स्वतःला लावून घेतल्या. आणि अशा सहा BadHabits बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. ज्या अशा सवयी आहेत ना, त्या सवयी जर आपण सोडल्या तर तुम्ही आम्ही ज्यांना कुणाला या सहा वाईट सवयी जर आत्मसात असतील आणि त्या सवयी जर कुठेतरी सोडून जर तुम्ही जीवनामध्ये तुम्हाला यश प्रदान करायचं असेल, पुढे जायचं असेल ना, तर या बॅड हॅबिट, या सहा BadHabits बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, सर्वात प्रथम जी हॅबिट असते आपल्याला ती म्हणजे लेट मॉर्निंग, बॅड मॉर्निंग, उशिरा उठणे. सर्वात ही वाईट सवय जी असते ना आपण ती आपल्याला लागलेली असते. उशिरा उठणे, उशिरा झोपणे, त्यामुळे आपलं सकाळ ही खूप वाईट असते. आणि त्यातल्या त्यात आपल्याला सकाळी इतकी वाईट सवय असते की फोन हातात घेतल्यानंतर इकडच्या तिकडच्या साऱ्या दुनियेच्या गोष्टी आपण त्या फोनमध्ये चाळत बसतो. काहीही गरजेचं नसतं, पण तरी देखील सतत फोनची स्क्रीन स्क्रोल करत राहणं, सतत कोणाचं काय कोणाचं काय, एका ठिकाणी आपलं चित्त स्थिर नसतं. आपण सतत स्क्रोल करून वेस्ट टाइम, आपली वेस्ट मॉर्निंग, खराब मॉर्निंग करून घेतो. ही एक सगळ्यात वाईट सवय आहे सध्याच्या पिढीला, सध्याच्या काळाला, बऱ्याच अनेक लोकांना जग जखडलेली आहे. ही हॅबिट, ही वाईट सवय सर्वात प्रथम सोडून द्या. तुम्हाला जर तुमच्या नेक्स्ट डेचं प्लॅनिंग योग्यरित्या, नेक्स्ट डे म्हणा किंवा भविष्याचं प्लॅनिंग जर योग्य पद्धतीने करायचं असेल ना, ही सवय आधी सोडून द्या. स्वतःला सकाळ ते नऊ ते संध्याकाळचे नऊ अशा वेळेमध्ये टायमिंगमध्ये जखडून ठेवा. टायमिंगमध्ये झोपा, टायमिंगमध्ये उठा. आदल्या एव्हरी एव्हरी डे नाईट तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की येस्टरडे नाईटचं मध्ये तुमचं प्लॅनिंग, टुमारोचं नेक्स्ट डेचं प्लॅनिंग हे तुमचं येस्टरडे नाईटमध्येच तुमच्या डोक्यामध्ये फिक्स असायला हवं. झोपण्याआधी तुम्ही ते प्लॅनिंग करूनच झोपलं गेलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला नेक्स्ट डेच्या ज्या काही तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत त्या विचाराने तुम्ही लवकर झोपाल आणि नेक्स्ट डे नंतर तुम्हाला त्या दिशेने तुमची पावलं जातील. ही सर्वात प्रथम बॅड हॅबिट म्हणजे उशिरा उठणे, उशिरा झोपणे या सवयी सोडून फोनची जी स्क्रीन आहे स्क्रोल स्क्रोलिंग करणे, विनाकारण अस्तव्यस्त इकडच्या तिकडच्या गोष्टी पाहत राहणे, तर ही सवय सोडून द्या. दुसरा मुद्दा म्हणजे बॅड इटिंग. आता सध्याच्या काळामध्ये जंक फूड हा खूप असा डेड हॅबिट आपण आपल्याला स्वतःला घेतोय, मुलांना देतोय. ते पदार्थ खाण्यासाठी आवड निर्माण होतीये, मुलांनाही आवडतात म्हणून आपण त्या गोष्टी आवडीने आणतो, त्यांना देतो. पण ह्यामुळे फक्त एक ना एक दिवस फक्त डेडच होणार. हे लक्षात घ्या की ह्या सवयींनी किंवा ह्या बॅड जंक फूडने शरीराला काहीही हेल्दी असं मिळणार नाही किंवा तुमच्या शरीराला कुठेही ऊर्जा म्हणा किंवा ताकद अशी मिळणार नाहीये. त्यामुळे फक्त नुकसान आणि नुकसानच होणार आहे शरीराचं. त्याच्यामुळे जंक फूड जितकं टाळता येईल तितकं टाळून मुलांना पौष्टिक आहार, पालेभाज्या, घरचा आहार या गोष्टींकडे जास्त लक्ष देणे गरजेचं आहे. खरं तर सध्याच्या काळामध्ये हा प्रकार सगळ्यांकडूनच फॉलो होत नाही. अनेक गोष्टींमुळे बाहेर हॉटेलांनी खाणं होतं आणि कार्यक्रम आजकाल फक्त हॉटेलमध्ये सेलिब्रेशनसाठी त्या निमित्ताने आपण जातो आणि अननेसेसरी म्हणतो आपण, असं अनेकदा या गोष्टी घडतात आपल्याकडून नकळतपणे की वारंवार हॉटेलांनी जाणं, त्या ते जंक फूड आपल्या शरीराला देणं, तर या गोष्टी टाळणं खूप गरजेचं आहे. ही एक बॅड हॅबिटच आहे खरं तर. या गोष्टींमुळे आपलं शरीर डेडच होणार आहे. त्याला कधीही एनर्जी किंवा ऊर्जा किंवा जास्त जगण्यासाठीची जी ताकद म्हणतो ती मिळणार नाहीये या गोष्टींतून. त्याच्यामुळे पिझ्झा, बर्गर, या वडापाव या अशा गोष्टी तर खूप हानिकारक असतात. त्या गोष्टी जितक्या टाळता येईल तितक्या टाळता याव्या. आणि जरी एकदा कदाचित आपण बाहेर आपलं जाणं होतंय, हॉटेलचं खाणं होतं, या गोष्टी होतात, तर आपण सलाडकडे, सूप या गोष्टींकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. जेवणामध्ये, आहारामध्ये सलाड, पालेभाज्या या गोष्टी वारंवार येत येणार किंवा येतील याकडे लक्ष द्या. नॉनव्हेजकडे जास्त लोक आकर्षित होतात, पण नॉनव्हेज पौष्टिक म्हणतो आपण पूर्वीसारखं असा नॉनव्हेजमध्ये देखील खूप साऱ्या अशा गोष्टी नाही मिळत. त्याच्यामुळे आत्ताच्या जगामध्ये खूप कॉम्प्लिकेशन आलेले आहेत. येणाऱ्या काळातील कॉम्प्लिकेशन टाळण्यासाठी उत्तम आहार घेणं हे प्रत्येकाची प्रायोरिटी असायला हवी. आणि जी बॅड हॅबिट आपण लावून घेतली, जंक फूड खाणं त्यातच आनंदी राहणं, तर ती सवय सर्वप्रथम सोडून द्या. तिसरा मुद्दा म्हणजे unless scrolling, unused scrolling. Unused स्क्रोलिंगचा अर्थ म्हणजे की सतत एखादी स्क्रीन टाइम जो असतो तो चेक करत चला ना. आपण स्क्रीन टाइम आपला किती ठेवतोय. फक्त आहे फोन मिळालाय आपल्याला, मिळेल त्या वेळेत फोन घ्यायचा आणि चालत राहायचं. दुनियेचा कचरा आपण साफ करतोय असं वाटतंय खरं तर. हा फोन सतत घेऊन साऱ्या दुनियाचे इकडचं तिकडचं स्टेटस पाहणं, काय काय इतरांचं काय सुरू आहे ते सतत साऱ्या दुनियेचं एकाचं झालं का एकाचं, एकाचं झालं का एकाचं, जे आवडतं ते पहा ना, नक्कीच पहा. मी म्हणत नाही की फोन वापर वापरू नका, पण जे तुमच्या आवडीचं आहे त्या गोष्टीसाठी फार फार एखादा तास तुम्ही द्या. एंटरटेनमेंटचा कार्यक्रम असेल, एखादी मूवी असेल, ज्या काही गोष्टी तुम्हाला आवडतात त्यासाठी तुम्ही नक्कीच द्या. पण साऱ्या दुनियेची नोटिफिकेशन, खूप साऱ्या ॲप्स डाउनलोड करून मग कोणाचं इंस्टाग्राम, कोणाचं फेसबुक, कोणाचं यूट्यूब, अनेक असे वेगवेगळे प्लॅटफॉर्म सोशल मीडियाचे जे त्यात भरलेत आणि त्याच्यासाठी आपण सतत आपला वेस्टेज टाइम, अनयूज टाइम आपण त्याच्यासाठी देतोय की त्याला काही अर्थच नाही आहे त्या वेळेला. तर अशा वेळेला जपायला शिका. अनयूज म्हणतो आपण ते अनलेस स्क्रोलिंग सतत करणं, ज्याचा काहीच उपयोग होत नाही, ते डोक्यातही तेवढं जात नाही. तुमच्या डोक्यामध्ये काय ठेवणार तुम्ही? तुम्ही जर सतत इतरत्र गोष्टी चाळत राहत असाल तर तुमच्या डोक्यामध्ये नेमकं तुम्हाला काय घ्यायचं हे देखील तुम्हाला समजणार नाही.
त्यामुळे अशा विचारांना, अशा वाईट सवयींना आत्ताच थांबवा. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की अनयूज स्क्रोलिंग हे खूप लोक करतात. बऱ्याचदा फोन मिळणारा वेळ हा फक्त फोनसाठीच दिला जातो. त्यामुळे तुमचं कुटुंब, आपले कुटुंब खूप दुरावलेत, नातेसंबंध खूप दुरावलेत. नवरा बायकोच्या नात्यामध्ये फोन तर हा खूप असा विषारू घटक येऊन थांबलाय सध्याच्या काळामध्ये, की जो तो फक्त मिळेल तो टाइम फोनला देतो, जगाच्या गोष्टी बघतो, पण एकमेकांशी बोलायला देखील त्यांना वेळ नसतो. त्यांना ते गरजेचंच वाटत नाही की एकमेकांशी बोललं गेलं पाहिजे. सतत मिळणारा वेळ जेवल्यानंतर अनेक पुरुष आपण बघतो, जेवल्यानंतर आजूबाजूला त्यांची मुलं असतात, आजूबाजूला बसलेले अभ्यास करतात, खेळतात, टीव्ही बघतात, पण या पालकांचं मुलांकडे लक्ष नसतं. यांना जेवण झाले उठल्यानंतर हे वडील असतात जे कोणी, ते उठतात, सोफ्यावर बसतात, फोन घेतात आणि त्यांचं ते अनलेस म्हणतो आपण स्क्रोलिंग सुरू होतं, जगाच्या गोष्टी चालणं, हे चालणं, ते चालणं. पण त्यापेक्षा जर तुम्ही तो वेळ तुमच्या मुलांकडे दिला तर अर्थात तुमच्या मुलांचं भवितव्य काय असेल हे तुम्हाला सांगायची गरज नाहीये, हे कोणालाही सांगण्याची गरज नाहीये. पण हे म्हणतात ना, कळतंय पण वळत नाही. स्वतःचा काहीतरी कुठेतरी एंटरटेनमेंट, स्वतःला काहीतरी आवडतंय ते फोन चालण्यामध्ये स्वतःला इंटरेस्ट आहे किंवा स्वतः त्याच्यामध्ये छान वेळ जातो म्हणून आपण तो अनलेस वेळ त्याच्यामध्ये घालवायचा का, तर हे खूप चुकीचं आहे. तर ह्या गोष्टी टाळता आल्या पाहिजे. फोन आपण कितपत वापरला पाहिजे, फोन ही काळाची गरज आहे, पण ती गरज तितक्या कामाइतपतच ठेवा. तुम्ही त्याला तुमच्या जीवनाचा असा अविभाज्य घटक केलाय की तुम्हाला इतरत्र नाते, इतरत्र घरातील कुटुंब या देखील गोष्टी तुम्हाला त्यांच्या पुढे काहीच दिसत नाही. अगदी रात्री झोपेपर्यंत हे अनेक पुरुष आत्ता समाजामध्ये आहेत की ती एक स्त्री असते घरामध्ये, ती पूर्ण दिवस घरामध्ये असते आणि मुलांची काळजी घेते, घराची काळजी घेते, अनेक इतरत्र गोष्टी तिला तिच्या मिस्टरांशी म्हणा नवऱ्याशी शेअर करायच्या असतात, पण ह्याला मात्र त्याच्या फोनमधून वेळच नसतो. तो कामावरून आल्यानंतर त्याचं जे काही खाणं पिणं, ज्या काही त्याच्या वैयक्तिक गरजा आहेत त्या झाल्या पूर्ण की तो सतत फोनवर लागलेला असतो. अगदी झोपेपर्यंत मुलं जेवलेत किंवा अभ्यास केलाय किंवा काय त्यांच्या लाईफमध्ये घडलंय हे विचारायला पण त्याच्याकडे वेळ नसतो, पण फोन पाहण्यासाठी त्याच्याकडे प्रचंड टाइम असतो. झोपेपर्यंत त्याच्या हातात तो फोन असतो. त्याची मुलं आजूबाजूला झोपून जातात तरीही त्याला लक्ष नसतं की आपली मुलं किती वेळ झोपतात, कधी झोपतात, कधी उठतात, कधी शाळेत जातात. कोणत्याही गोष्टीचं भान अनेक पुरुषांना आजही नाही. हे पुरुष त्यांच्याच फोनमध्ये असतात. रात्री ती स्त्री थकून झोपून गेलेली असते, तिची अपेक्षा असते की तिच्या नवऱ्याने तिच्यासोबत चार शब्द बोलावे, दिवसभराच्या घडामोडी त्याच्यासोबत शेअर कराव्या, तिच्याही लाईफमध्ये काही घडलेलं असतं दिवसभर, तिच्याही मानसिकतेला कुठेतरी आराम देण्यासाठी नवऱ्याच्या दोन शब्दांची गरज असते. पण हे असे महापुरुष अनेक असे समाजात आता ह्या फोनमुळे उत्पन्न झालेत की ते त्यांना त्यांच्या फोनमधून त्यांची रात्र सुद्धा कमी पडते आणि ते खूप उशिरा लेट नाईट ते फोन स्क्रोलिंग त्यांचं सुरू असतं. दुनियेचा कचरा ते वेचत असतात खरं तर सांगायचं. आणि हा कचरा वेचता वेचता त्यांच्या जीवनामध्ये जी घाण झालेली असते ती त्यांना दिसतही नाही. ती घाण वेचता वेचता ते झोपून जातात. त्यांच्या जीवनामध्ये मुलं, कुटुंब, आई वडील जे काय आहे या गोष्टींना महत्त्वच उरलेलं नाहीये कदाचित असं वाटतं. तर या गोष्टी सर्वप्रथम टाळा. पुढचा चौथा मुद्दा म्हणजे लिव्हिंग इन कम्फर्ट झोन. पहा, अनेक लोकांना आहे तिथेच रिलॅक्स राहणं चाललंय चाललंय ते चाललंय, त्यातच आनंदी आहेत ते. टू व्हीलर आहे त्यातच खुश आहेत, त्यातच फॅमिलीला फिरवतात, ते भाड्याच्या घरात राहतात त्यातच आनंदी येतात जातात, कामाला जे काही इन्कम येते त्यात ते त्यांचं लाईफ म्हणजे कम्फर्ट झोन मानतात आणि त्यातच जगतात. अनेक वर्षानुवर्ष त्यांना जगामध्ये कोण कुठे गेले, कोणाची काय प्रगती झाली, कशामुळे कोण श्रीमंत झाले, कशामुळे कोण प्रगत झालाय, अशा गोष्टींचा विचार देखील त्यांना करावा असं वाटत नाही. असे अनेक लोक आहेत की ते कम्फर्ट झोनमध्ये, लिव्हिंग इन कम्फर्ट झोनमध्येच राहतात की त्यांना आहे तेच लाईफ त्यांनी एक्सेप्ट केलेलं असतं वर्षानुवर्ष. तर अशा जगात जर जगत असाल त्यातून आधी स्वतःला बाहेर करा. हा खूप वाईट एक वाईट सवय जखडलेली असते स्वतःला की आहे त्यातच गुंतणं किंवा आहे त्यातच स्वीकारणं स्वतःला. जगाच्या चौकशा करायच्या नाही, कोणाचं काय सुरू आहे. दुसऱ्याचं स्टेटस पाहण्यापेक्षा स्वतःचं स्टेटस दाखवायला शिका ना. स्वतःचं स्टेटस मेंटेन करा, त्या स्टेटसला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. आज जर एक भाड्याच्या घरात आहे तर उद्या स्वतःच्या घरात कसे जाऊ हे स्टेटस तुम्हाला दाखवता आलं पाहिजे, हे करण्यासाठी प्रयत्न करता आलं पाहिजे. त्याला म्हणतात लिव्हिंग झोनमधून बाहेर येणं. तुम्ही आहे त्यातच जर तुम्हाला स्वतःला श्रेष्ठ किंवा त्यातच आहे खुश ठेवत असाल तर मग ही गोष्ट खूप चुकीची आहे खरं तर. ही खूप वाईट सवय की स्वतःच्या आयुष्यासाठी तुम्ही साधा प्रयत्न देखील करू शकत नाही. इतरांचं स्टेटस नाही तर स्वतःचं स्टेटस ठेवण्याचा प्रयत्न करा. जे ही छोटी छोटी चूक करतात, सोशल मीडिया हा खूप वाईट असतो. एक छोटीशी चूक देखील आपल्याला खूप महागात पडू शकते, आयुष्य बर्बाद करू शकते. त्यामुळे कुठे थांबायचं, कुठे काय करायच्या गोष्टी हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. प्रेम, मजा, पार्ट्या अनेक गोष्टी असतात. या गोष्टींसाठी किती वेळ द्यायचा, किती या गोष्टी जीवनामध्ये महत्त्वाच्या मानायच्या. की काही लोकांना सवय असते की त्याच त्याच गोष्टींमध्ये ते लाईफ म्हणतात. काही लोकांचं बघा, मित्र, मज्जा, पार्ट्या, पिझ्झा पार्टी म्हणा, मित्र, प्रेम किंवा एकमेकांना वेळ देणे, त्यांच्या एकमेकासोबतच ते खुश असतात सतत, एन्जॉय, एवढंच लाईफ आहे की काय असं अशा लोकांना वाटतं आणि ते सतत त्याच त्याच गोष्टी करतात. म्हणजे त्यांच्यासाठी तो झोन हाच लाईफ म्हणजे ठरलेला असतो. तर खरं तर ही पण एक वाईटच सवय. कोणत्या गोष्टी किती काळापर्यंत, ठराविक काळापर्यंत त्याला महत्त्व दिलं पाहिजे, त्यानंतर स्वतःचं महत्त्व ओळखून काहीतरी जीवनामध्ये जीवन कर्म करण्यासाठी आपल्याला आले. त्याच्यामुळे आपलं कर्म हे प्रत्येक वयोमर्यादेनुसार, काळानुसार बदललं गेलं पाहिजे. त्या दृष्-, दृष्टीने आपल्याला दृष्टीने आपल्याला कृत्य किंवा क-, कार्य करता आलं पाहिजे, बदल घडवता आले पाहिजे. त्यामुळे या गोष्टी पण लाईफ ह्यालाच तर म्हणतो ना आपण. आणि पुढचा मुद्दा म्हणजे ओव्हर थिंकिंग.
अतिविचार ही सवय खरं तर खूप लोकांना असते. अतिविचार करत राहणे, उद्याची काळजी, मुलांची काळजी, अनेक नात्यांनी जखडलेले असतात आणि मग या नात्यांची काळजी करत बसतात. काही गरज नाहीये ह्या सगळ्याची. डोक्यात किती घाण ठेवणार साठून. ओव्हर थिंकिंग करून करून स्वतःला त्याचा त्रास होतो. इतर जे प्रॉब्लेम्स असतात त्याचा त्याला सोल्युशन मिळत नाही. ओव्हर थिंकिंगने असं कधी कोणी ऐकले का की खूप विचार केल्याने जीवनात आलेला प्रॉब्लेम क्षणात दूर झालाय? असं कधीच होत नाही. तो प्रॉब्लेम आपल्यालाच आलेला प्रॉब्लेम आपल्याला स्वतःला तोंड देऊन मिटवायचा आहे. त्यासाठी धाडसाने त्या प्रॉब्लेमला सामोरे जाणं गरजेचं आहे. ओव्हर थिंकिंग करून अजून विचार करून करून स्वतःलाही मानसिक त्रास होतो आणि ते करण्यासाठीची जी एनर्जी असते ती एनर्जी पण कुठेतरी डाऊन होते. मग त्यासाठी जे आले त्याला स्वीकारा ना आणि त्याला त्याचा सामना करा. कारण की ओव्हर थिंकिंग काहीही करू शकत नाही. पालेभाज्या म्हणा, जे काही नॅचरल आहेत त्या गोष्टी ज्या आहेत त्याचे मूळ आपण काढतो, त्यातला जो अननेसेसरी म्हणजे अनहेल्दी कचरा आहे तो बाहेर काढू शकतो. मग आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये आपल्याला काय ठेवायचंय काय नाही ठेवायचं या गोष्टी समजल्या पाहिजेत. तर या गोष्टींचा नक्कीच विचार करायला हवा. डोक्यात काय ठेवता येईल. बऱ्याचदा आपण डोक्यामध्ये अशा गोष्टी ठेवतो की ज्या लोकांकडून बोलल्या जातात, लोक काय म्हणतील, इतरांचा विचार करून स्वतःला मुळात म्हणजे पाच टक्के आपण असं असतो, डोक्यात आपले विचार असतात, इतरत्र लोक त्या गोष्टीचा तेवढाच विचार करतात, पण आपण आपल्या मनाला शंभर टक्के त्या गोष्टी देतो. ते विचार आपल्या डोक्यामध्ये शंभर टक्के घुसतात. लोक पाच टक्के बोलतात आणि आपण आपल्या मनाला आपल्या डोक्यामध्ये त्या विचारांना शंभर टक्क्यांनी घुसवतो आणि स्वतःला त्याचा त्रास करून घेतो. लोक काय म्हणतात काही करायचं नाहीये, जे काय बोलतात लोक आपल्याबद्दल वाईट जर कोणी बोलत असेल आणि त्या लोकांच्या बोलण्याचा जर तुम्ही त्रास करून घेत असाल तर आधी हे सांगा स्वतःला की ती व्यक्ती जे बोलते त्याचा इम्पॅक्ट आपल्यावरती नाही त्या व्यक्तीवर होणार आहे. त्याच्यामुळे अर्थातच त्या व्यक्तीचे विचार तिच्यापर्यंत, त्याचा जो काही इफेक्ट आहे तो त्या व्यक्तीला होणार आहे, आपल्यावरती त्याचा इफेक्ट करून नाही घ्यायचा. हे ज्याला समजलं ना त्याला कदाचित ओव्हर थिंकिंग या गोष्टीचा अर्थ नक्कीच समजला, तो या गोष्टींचा फार विचार करत नाही, जगाचा फार विचार करत नाही. पहा, जी लोक जगाचा विचार करत नाही ना तीच लोक खूप अनेक अशी सक्सेस झालेत, आणि जी लोक लोकांचा जगाचा कोण काय म्हणेल याचा विचार करत बसताना ती मागेच राहिले, ते अशीच मागेच राहणार आहेत. ज्यांना पुढे जायचे ते लोकांचा विचार करत नाही. ज्यामुळे जिथे विचारांना थांबवता येतंय तिथे थांबवा. अति विचार करून काहीही कोणाचं साध्य होत नाही. नेक्स्ट जो पॉइंट आहे तो खूप महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळेच कदाचित आपलं आयुष्य खूप बर्बाद होतं, थांबलं जातं कुठेतरी, आपण स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतो ना, तो हा प्रकार म्हणजे ओव्हर एक्सपेक्टेशन, समोरच्याकडून अपेक्षा करणं, जास्तीची अपेक्षा करणं, आणि यामुळे या अपेक्षांचा भंग होऊन मग कुठेतरी आपण स्वतःच्या जीवनाला कुठेतरी नाराज करून घेतो. प्रत्येक नात्याकडून आपण सतत काही ना काही अपेक्षा करतो, मुलांकडून अपेक्षा करतो, नवऱ्याकडून करतो, बायकोकडून करतो, सासू-सासऱ्यांकडून करतो, आई वडिलांकडून करतो, घरात जे काही म्हणजे कुटुंबाशी इतरांशी जी नाती जोडलेली असतात, मित्र म्हणा, म्हणजे अनेक अशी जे नातेसंबंध असतात त्यांच्याकडून केलेली ही जास्तीची अपेक्षा आणि त्या अपेक्षांमध्ये मग जर हे उतरले गेले नाहीत, ही जी लोकं असते त्यांच्याकडून आपण ज्या अपेक्षा करतो त्या अपेक्षांमध्ये ही लोकं आपल्या जर उतरली गेली नाही तर मग आपण कुठेतरी दुखावलं जातो आणि मग त्याचा त्रास आपल्याला जास्त होतो. त्याच्यामुळे जर स्वतःची ग्रोथ, छान अशा गोष्टी असतात बऱ्याचशा जीवनामध्ये, अपेक्षांना खूप काही गोष्टी स्वतःच्या जीवनामध्ये आपण ओढून घेतो. बघ, एक छोटंसं उदाहरण म्हणजे नवरा बायकोचं नातं हे सुरुवातीला खूप छान असतं, अट्रॅक्टिव्हली ते नातं एकमेकांबद्दल जोडलं गेलेलं असतं. आपण म्हणतो ना, सुरुवातीला सजून धजून एकमेकांना पाहिलं जातं, स्वीकारलं जातं. मग ते लग्न झाल्यानंतर खऱ्या अर्थाने तीन चार महिन्याचा कालावधी गेल्यानंतर मग ते नवरा बायको खऱ्या अर्थाने खरं रिअल कंटेंट एकमेकांच्या समोर येते. त्यांची जी पर्सनॅलिटी आहे, जे व्यक्तिमत्व आहे ते खरं कसं आहे हे ते एकमेकांना जाणतात. ते तीन चार महिन्याचा कालावधी गेल्यानंतर ते एकमेकांना खरे ओळखतात की नेमकी ही पर्सनॅलिटी काय आहे. आणि मग जे सुरुवातीला एकमेकांना अट्रॅक्शन म्हणा, त्या भावनेतून का होईना सुरुवातीचं जे असतं प्रेम, शारीरिक संबंध म्हणा किंवा मनाच्या भावना असतात एकमेकांशी जोडलेल्या, नवीन नातं असतं, त्या नात्याबद्दल ओढ असते, मग एकमेकांबद्दल खूप सारा बोलण्यासाठीचा वेळ दिला जातो, एकमेकाला फोन्स कॉल्स केले जातात, एकमेकाला बाहेर फिरायला घेऊन म्हणजे एकमेकासोबत फिरायला जातात, अनेक अशा गोष्टी करतात की ज्या सतत व्हाव्यात अशी अपेक्षा मग एकमेकांची असते. मग लग्नानंतर अनेकदा हा प्रॉब्लेम महिलांमध्ये होतो की महिलांना या गोष्टीची सवय लागते आणि त्या त्या अपेक्षा सतत करतात. वर्षानुवर्ष या गोष्टी होऊ शकत नाही. खरं तर या गोष्टी महिलांनी, स्त्रियांनी पण समजून घेणं गरजेचं आहे. एखादी स्त्री लग्नाआधी म्हणजे लग्न झाल्यानंतर नवीन जेव्हा नवऱ्याने तिला खूप सारा वेळ दिलेला असतो, खूप सारे सरप्राईज दिलेले असतात, मग त्या अपेक्षा तिच्या मनात सतत असतात. आणि लग्नानंतरचं एखादं वर्ष असं असतं की ती छान सजून वगैरे ठरलेली असते, तिचा वाढदिवस असतो हे त्याच्या म्हणजे त्याने ते गृहीत धरलेलं असतं, त्याचं तिच्याकडे लक्षही नसतं काय असतं, पण ह्याने तिला इंटेन्शन दिलं नाही म्हणून त्यांच्या लाईफमध्ये दोन तीन दिवस ती स्वतःला म्हणजे संवाद न करता स्वतःला त्रास करून घेतला. तर अशा गोष्टी पण जीवनात अनेक होतात अजूनही महिलांच्या. तर त्या व्यक्तीच्या जीवनात अजून गोष्टी इतरत्र पण गोष्टी आल्या. जेव्हा त्याला हे लक्षात येतं की हिचं काहीतरी बिनसलंय, तेव्हा विचारल्यानंतर त्याला समजतं की हिचा वाढदिवस होता आणि मी तिला इंटेन्शन दिलं नाही. तर अशा ह्या अपेक्षा करणं चुकीचं आहे, कारण की त्या व्यक्तीला त्याची कल्पना देखील नव्हती. मग ती व्यक्ती त्या कल्पनेतही नसताना आपण केलेली त्या व्यक्तीकडून अपेक्षा ही व्यर्थ गेली की नाही. मग ह्या अपेक्षा करणं, जास्तीची अपेक्षा करणं ही खरं तर चूक आहे, कारण की काळ हा बदलतो, नाती बदलतात, एकमेकाच्या जीवनामध्ये इतरत्र गोष्टी महत्त्वाच्या बनून जातात. प्रत्येक सिच्युएशननुसार, वेळेनुसार गरजा म्हणा, आवडीनिवडीनुसार म्हणा किंवा वेळ देणं, त्या गोष्टी बदलत चालतात. त्या ॲक्सेप्ट करणं देखील आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. तर ही जी वाईट सवय असते ना, सतत अपेक्षा करणं इतरांकडून आणि त्या अपेक्षा पूर्ण नाही झालं का मग त्याचा त्रास करून घ्यायचा, स्वतःला घ्यायचा, नात्याला घ्यायचा. लग्नानंतर रिअलिटी जे काय आहे ना, ते रिअल कंटेंट लक्षात येतं अनेक स्त्री पुरुषांच्या जीवनामध्ये. नेमकं त्यांचं व्यक्तिमत्व काय ते स्वीकारता आलं पाहिजे. नाहीतर मग आधी ज्या काही गोष्टी घडल्या त्या का घडत नाही, त्या गोष्टींचा सतत विचार करत राहून स्वतःला त्रास करून घेणं ना, ह्याला काही जीवनामध्ये अर्थ नाहीये. अनेक काही असे नवरे नवरा बायकोचे रिलेशन आहेत असे, पण नव्वद पंच्याण्णव टक्के असे फो आहेत की कपल्स आहेत की त्यांचे फोन कॉल्स हे मॅक्झिमम जर पाहिले तर ते फक्त एक ते दोन मिनिटाचा संवाद असतो. जर तेही फक्त त्यांच्या त्या काही ज्या काही ग असतात म्हणजे एकमेकांबद्दल महत्त्वाच्या गोष्टी शेअरिंग असतात त्या करण्यासाठी केलेले कॉल्स असतात. पण क्वचित असे पाच टक्केच मी म्हणते असे कपल्स असतील की ज्यांचे फोन कॉल्स हे जास्त वेळेचे असतील आणि त्यांच्यामध्ये तो असा प्रेमाचा संवाद म्हणा किंवा एकमेकांना दे वेळ देण्यासाठीचा संवाद होत असेल. त्याच्यामुळे आपणही या पंच्याण्णव टक्केमध्येच आहोत असं एक्सेप्ट करून चालायला शिका. अपेक्षा करून स्वतःच्या अपेक्षांचा भंग करून काही उपयोग होत नाही. प्रत्येक कपल्स हे सुरुवातीला जेव्हा अट्रॅक्शन असतं, नवीन गोष्टी असतात, तेव्हा अनेक मग सुरुवातीला एक एक दोन दोन तास बोलायचे आणि मग आता असं का होत नाहीये ह्या गोष्टींचा विचार करून खरं तर काहीही जीवनाला मिळत नाही. याचा फक्त त्रास होतो, कारण की या गोष्टी पुन्हा नाही घडणार, कारण की आता त्या व्यक्ती एकमेकाला जोडल्या गेल्या, त्या लाईफ टाईमसाठी एकमेकासोबत राहणार आहेत. त्याच्यामुळे अनेक ह्या गोष्टी ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला मिळणार आहेत त्या स्वीकारत चालणं हे देखील आपलं एक आपण म्हणतो ना स्वतःच्या व्यक्तिमत्वाला घडवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की अपेक्षा ठेवणं, समोरच्याकडून किती अपेक्षा ठेवायची हे आपल्याला समजलं पाहिजे. त्या अपेक्षेतून आपल्याला बाहेर पडता आलं पाहिजे. नेक्स्ट मुद्दा म्हणजे ओनली मोटिवेशन. बरं, तर शेवटचा पॉईंट हा खूप महत्त्वाचा आहे की आपण अशी MotivationalVideo बघतो, त्यातून आपण मोटिवेट पण होतो, काहीतरी करण्यासाठी उत्साही होतो, पण आपल्याला कन्सिस्टन्सीच नसते. नो कन्सिस्टन्सी, आपण तात्पर्य सातत्य ठेवत नाही कोणत्याही गोष्टीमध्ये. आपण फक्त काहीतरी करू, आज नको उद्या बोलून दाखवतो, आता काहीतरी करायचे मला, मी नक्की सुरुवात करणार, आणि थोड्या वेळाने नको आज नको उद्या करू. मोटिवेट होतो एखादी गोष्ट फक्त मोटिवेशन होऊन किंवा मोटिवेट होऊन चालत नाही, त्या गोष्टी कृत्यात उतरवणं खूप गरजेचं असतं आणि कन्सिस्टन्सी ठेवणं खूप गरजेचं आहे. कन्सिस्टन्सी ही खूप महत्त्वाचं म्हणजे सातत्य म्हणतो आपण त्याला. सातत्य हे का गरजेचं आहे की एखादी गोष्ट करायला लागली म्हणजे तुम्हाला लगेच यश मिळणार नाही. कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणत्याही उद्योग असो, बिझनेस असो, कोणतंही ठिकाण असो कामाचं, तुम्हाला कोणीही एखाद्या नवीन ठिकाणी नोकरीला जरी लागलं ना तरी कोणी तुम्हाला ताबडतोब चांगलं किंवा तुमची तिथे वाहवा होणार नाहीये. तुमचं काम सातत्याने ते काम पाहिले जाईल, तुमचं बिहेवियर, तुमचं एकमेकाबद्दलचं वागणे, सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर तुम्हाला त्या कामासाठी जे तुम्हाला मोट म्हणतो ना आपण मोटिवेशन म्हणा, तुमची जी जे काही कौतुक आहे ते होणार आहे. लगेच कोणत्याच गोष्टी होत नाही. बिझनेस असो, कोणतीही गोष्टीची सुरुवात ही कधीही लगेच यशाच्या दिशेने होत नाही. त्याच्यामुळे सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. नाही तर आज काहीतरी केले त्यात यश नाही आलं, मग उद्या दुसरं काहीतरी करायला सुरुवात केली. त्यामुळे सातत्य हे खूप गरजेचं आहे. काहीतरी करायचंय म्हणून सुरुवात करू नका. कोणतंही काम तुम्ही परिपूर्ण जर करत नसाल, अर्धवट सोडून देताय, पुन्हा काहीतरी दुसरं हातात घेताय, कारणे देताय, बहाणे देताय, ते मला जमतच नाही, मला ते जमणारच नाही, टाळाटाळ करताय, अशा अनेक निगेटिव्ह गोष्टी आहेत ना, ते मध्येच सोडून देताय. कारण देणं हा खूप म्हणजे कारण देणं, कोणत्याही गोष्टीसाठी कारण देणं, टाळाटाळ करणं ही सगळ्यात वाईट सवय असते.
ती जर तुम्ही करत असाल ना तर ते सोडून द्या, कारण की अ- अशक्य असं कोणतंच नसतं. अशक्य ही गोष्ट जीवनात नाही हे लक्षात घ्या. अशक्य या शब्दाला आपल्या जीवनात शक्यतो आणता कामा नये. भले सक्सेस नाही मिळो, प्रथम सक्सेस जरी नाही मिळालं म्हणून ती गोष्ट अशक्यच आहे असा त्याचा अर्थ होत नाही. पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, सातत्य टिकवून ठेवा. तुमचं लाईफ स्पॉईल होईल असं काहीही वागू नका. टाळाटाळ करून, कंटाळा करून, आळस करून जर तिथेच थांबत असाल तर तुमचं लाईफ तुम्ही स्वतः स्पॉईल करताय. त्याच्यामुळे आपलं लाईफ बरबाद होण्यापासून, स्पॉईल करण्यापासून जर तुम्हाला वाचवायचं असेल ना तर या गोष्टी तुम्हाला करता आल्या पाहिजे. फक्त मोटिवेट झालं म्हणून काहीतरी करायचं आणि क- पुन्हा स्वतःला डिमोट करून झोपून घ्यायचं, तर अशा गोष्टी करू नका जीवनामध्ये. सगळ्यात ह्या अशा वाईटसवयी ज्या असतात ना जीवनाला, त्या कुठे आपल्याला आपलं आयुष्य जे मिळाले ते कार्य करण्यासाठी मिळाले हे नेहमी लक्षात ठेवा. कारण की आपलं कर्म हेच आपल्याला घडवतं. त्याच्यामुळे जीवनामध्ये जर कर्मच नसेल तर आपल्या जीवनाची घडवण कशी होणार? त्याच्यामुळे सातत्याने कर्म करत राहणं, यशाच्या आपल्याला हव्या त्या गोष्टी करत राहणं, मर्जीने जगलं, इतरांची मर्जी लादून घेऊन नाही, स्वतःच्या मर्जीने पण पॉझिटिव्ह गोष्टी जीवनामध्ये घेऊन चांगल्या गोष्टींच्या सवयी लावून, तर अशा या सहा वाईट गोष्टी जर जीवनामध्ये तुमच्या घडत असतील तर त्या गोष्टींना आजच फुल स्टॉप द्या आणि जीवनाची दिशा ही यशाच्या दिशेने घडवा हे नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. ह्या सहा BadHabits ज्या आज आपण पाहिल्या त्या तुम्हाला व्हिडिओमार्फत मी दाखवल्याच आहेत, त्या तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा नवीन एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.